तालावातुन बेसुमार पाणी उपसा सुरूच, जिल्हा प्रशासन कागदी घोडे नाचवण्यातच समाधानी, भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागणार. बीड जिल्ह्यातील एकशे सदुसष्ट प्रकल्पात केवळ चोवीस टक्के उपयुक्त पाणीसाठा, सेहेचाळीस प्रकल्प जोत्याखाली तर बारा प्रकल्प कोरडे ठाक. बीड उन्हाचा पारा वाढत असल्याने पाण्याचा वापर आणि बाष्पीभवनाचा वेग अधिकच वाढला आहे. परिणामी तलावातील पाणी दिवसेंदिवस कमी होत आहे. जिल्ह्यातील एकशे सदुसष्ट प्रकल्पांमध्ये तेवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के एवढाच उपयुक्त पाणीसाठा आहे. आता एकशे पंचेचाळीस प्रकल्पातील पाणीसाठा निम्म्यापेक्षा कमी आहे. पंचेचाळीस प्रकल्पातील पाणी जोत्याखाली गेले आहेत. बारा प्रकल्प कोरडे ठाक पडले आहेत. जिल्ह्याची पावसाची वार्षिक सरासरी पाचशे छत्तीस मिलीमीटर आहे. गतवर्षी तब्बल आठशे सदतीस मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली होती. त्यामुळे सगळे प्रकल्प ओसंडून वाहत होते. परंतु आता प्रकल्पातील पाणी कमी होण्यासह शेतातील विहिरी, सार्वजनिक पाणी योजनेच्या विहिरी, विंधन विहिरी कोरड्या पडत चालल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात पाणी टंचाईच्या झळांचा सामना करावा लागणार आहे. याचवेळी जिल्हा प्रशासनाने एकतीस मार्च रोजी आयुक्तांना संभाव्य पाणी टंचाई निवारणासाठी अठ्ठावन्न कोटी एकोणवीस लाख एकोणपन्नास हजार रुपये निधीची आवश्यकता असल्याचे कळवले असून तसे नियोजन सुरू आहे. मात्र संभाव्य पाणी टंचाई अनुषंगाने निवासी उपजिल्हाधिकारी बीड शिवकुमार स्वामी यांनी अनधिकृत पाणी उपसा बंद ठेवण्याबाबत तहसीलदारांना दिलेल्या सूचना कागदावरच राहिल्या असून तलावातून पाण्याचा बेसुमार उपसा सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. कागदी घोडे नाचवण्यात जिल्हा व तहसील प्रशासन समाधान मानत असून संभाव्य पाणी टंचाई रोखण्यासाठी वास्तविक तहसीलदार यांनी नेमलेल्या पाटबंधारे विभाग, तहसील विभाग, महावितरण विभाग आणि गटविकास अधिकारी कार्यालयातील अधिकारी यांच्या संयुक्त पथकाने अवैध पाणी उपशावर प्रतिबंध घालावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी जिल्हाधिकारी बीड यांना केली आहे. शिवकुमार स्वामी निवासी उपजिल्हाधिकारी बीड यांचे तहसील प्रशासनाला निर्देश, मात्र तहसील प्रशासन गाढ झोपेत. उन्हाळ्यामुळे पाटबंधारे प्रकल्पातील पाणीसाठा झपाट्याने कमी होत आहे. जिल्ह्याचा अवर्षण प्रवण इतिहास पाहता दुर्दैवाने पर्जन्यमान ओढ दिल्यास पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता जिल्ह्यातील पाटबंधारे प्रकल्पाच्या ठिकाणची विद्युत मोटारी व अन्य साधनांद्वारे करण्यात येणारा पाणी उपसा रोखण्यासाठी प्रशासनाने संबंधित पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कर्मचारी, तहसील कार्यालयाचे कर्मचारी, गटविकास अधिकारी, कर्मचारी व महावितरण विभागाचे अधिकारी यांची संयुक्त पथके सर्व तहसीलदार यांनी स्थापित करून अवैध पाणी उपशावर प्रतिबंध घालण्यात यावा व तसा अहवाल कार्यालयात सादर करण्यात यावा अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी दिल्या आहेत. मात्र तहसील प्रशासन गाढ झोपेत असल्याचे दिसून येत आहे.
जिल्हा प्रशासनाचे नियोजन, एकोणसाठ कोटींचा संभाव्य पाणी टंचाई आराखडा फक्त कागदावरच. जिल्ह्यात चांगले पर्जन्यमान झाल्याने आठ एप्रिलपर्यंत एकही टँकर सुरू नाही. गतवर्षी एप्रिलमध्ये दीडशे तर मे आणि जूनमध्ये हा आकडा चारशे सदुसष्टवर गेला होता. जिल्हा प्रशासनाने एकतीस मार्च रोजी विभागीय आयुक्तांना संभाव्य पाणी टंचाई गावे निश्चित करून कृती आराखडा पाठवला आहे. त्यामध्ये दोन हजार चारशे बावन्न गावांसह एक हजार सहाशे शहात्तर वाड्यांसाठी योजना राबवण्यासाठी संभाव्य पाणी टंचाई निवारणासाठी अठ्ठावन्न कोटी चौऱ्याण्णव लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा आराखडा पाठवला आहे. जून जुलैपर्यंत पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे विहीर अधिग्रहण, बोअर अधिग्रहण, टँकर सुरू करणे, तात्पुरती नळ योजना, जुन्या नळ योजनांची दुरुस्ती, नवीन विहिरी खोदणे, विहिरीतील गाळ काढणे असा संभाव्य टंचाई आराखडा जिल्हा प्रशासनाने तयार करून आयुक्तांकडे पाठवला आहे. मात्र हा आराखडा केवळ कागदावरच राहू नये तर प्रत्यक्षात अंमलात आणावा अशी मागणी डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे.